नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुजाता, Sujata's Spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी स्पेशल शंकरपाळीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणार आहे 1 वाटी दूध, 1 वाटी साखर, 1 वाटी वितळून घेतलेलं दूध आहे, वेलची पावडर आहे आणि चवीनुसार मीठ. आणि ह्या मिश्रणामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं आपण मैद्याचं पीठ घेणार आहोत. आपण हे दूध गरम करून घेऊया. गरम म्हणजे कोमटच करायचे आणि साखर विरघळेपर्यंत आपण त्याला कोमट करून घेणार. उकळायचं नाहीये आपल्याला दूध. आता आपण शंकरपाळीचं पीठ मळायला सुरुवात करूया. मी यातला अर्ध पीठ घेते, त्याच्यामध्ये हे तुपाचं मोहन टाकून घेऊया. आपण मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे आणि वेलची पावडर आणि हे तूप, साखर आणि दुधाचं मिश्रण बनवलंय ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे सगळंच आपण टाकून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपण पीठ घालून घेणार आहोत. पीठ आपलं मळून झालंय. आपण अर्धा तासासाठी त्याला झाकण ठेवून देणार आहोत. अर्धा तासानंतर आपण शंकरपाळी लाटायला सुरुवात करणार आहोत. आपला पीठ व्यवस्थित मुरून झालेलं आहे, अर्धा तास झालेला आहे, तर आपण शंकरपाळी लाटायला सुरुवात करूया. तर आपण पोळी लाटून झाली आहे, आता आपण कट करून घेऊया.
आपण डायमंड शेपमध्ये कट करून घेऊ. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झाल्यानंतर आपण शंकरपाळी तळायला सुरुवात करणार आहोत. आता आपण शंकरपाळी तळायला सुरुवात करूया. तेल गरम झाले का बघूया पाहिजे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण शंकरपाळी सोडून घेऊया तेलामध्ये. मंद गॅसवर आपण तळून घेणार आहोत. आता आपले शंकरपाळी व्यवस्थित तळून झाले. छान बिस्किट कलरवर आपण तळून घेतलेली. आपल्या शंकरपाळ्या खाण्यासाठी तयार आहेत.